अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज तीन ऑगस्ट. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे मुलीचे लग्न ठरत नसले म्हणून काय झाले, त्याला मुलगा म्हणून सांभाळा. भाग दोन. मुलगा झाला की केवढ्या आनंदाने आपले आपण पेढे वाटतो, मुलगी झाल्यावर आपले तोंड वाकडे होते. मात्र तो काळ अजून निघून आता निघून गेला आहे. मुलगी झाली तरी मुलीच्या जन्माचा आनंद उत्सव करणारे आई वडील आता जन्माला आलेले आहेत. इथून पुढे मुलीच्या दुर्दैवाचे दशावतार संपणार यात संशय नाही. प्रसंगी मुलांच्या दुर्दैवाचे दशावतार सुरू होतील, मात्र आता मुलगी राज्य करणार यात संशय नाही. देवी हे मुलीचे स्वरूप नव्हे काय? मग आपण जर देवीची साधना करीत असू आणि मुलींची हेटाळणा करीत असू तर जन्मभर तपश्चर्या करून ती देवी आपल्याला प्राप्त होईल काय, याचा जास्त त्याने विचार करायचा आहे. इंदिरा गांधी, कल्पना चाव चावला, अहिल्याबाई होळकर, झाशीची राणी या स्त्रियाच होत्या ना, त्या आपल्या क्षेत्रात कुठे कमी पडल्या? म्हणून नारी को क्षुद्र न समजो बाई, नारी है नरकी खान. तू कुठून निर्माण झालास? आईपासूनच ना. मग आई स्त्री नव्हती काय? आईमुळे तू हे जग पाहिलेस, आईमुळे तुला हे सर्व भाग्य प्राप्त झाले. जिजाऊ मातेमुळे छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला प्राप्त झाले आणि हिंदवी स्वराज्याचे स्वप्न साकार झाले. नाहीतर अबलांची अब्रू वेशीला टांगणारे मुस्लिम शासक तुम्हा आम्हाला घाबरले असते का? पण शिवाजी महाराजांच्या तलवारीच्या पात्याला सारेजण हादरून होते, सारेजण भिवून पसार झाले. त्याला कारण छत्रपती शिवाजी महाराज यांच्याकडे असणारी नैतिकता, छत्रपती शिवाजी महाराज यांच्याकडे असणारा स्त्रीकडे बघण्याचा दृष्टिकोन. त्यामुळे शिवाजी महाराज झाले. कल्याणच्या सुभेदाराची सून लुटी बरोबर आबाजी सोनदेव यांनी महाराजांच्या पुढे पेश केली. तिचे सौंदर्य बघितल्यानंतर सारा दरबार घायाळ झाला. तिच्या चेहऱ्यावरून ओघळणारे सौंदर्य ओंजळीने भरून घ्यावे असे सौंदर्य होते. मात्र क्षणभर नजर मातेकडे गेली आणि तडक आबाजी सोनदेवांच्याकडे पाहत महाराज म्हणाले, आबाजी, तुमची स्वराज्यातील कामगिरी बघून, स्वराज्यातील योगदान पाहून आम्ही तुम्हाला माफ करतो, नाहीतर तुम्ही माफी देण्याच्या लायक सुद्धा राहिला नसतात. आबाजी, तुम्ही हिला आणताना तुमची आई, तुमची बहीण तुम्हाला का आठवली नाही? तुमची आई बहीण जर अशी लुटीमध्ये कोणी लुटून नेली असती तर तुमच्या जीवाला काय वाटले असते? हा विचार या स्त्रीला इकडे आणताना तुमच्या मनात का डोकावला नाही? आणि हे राज्य आहे, हे श्रींचे राज्य आहे, हे माझे नाही, तुमचे नाही. आणि श्रींच्या राज्यामध्ये तुम्ही एका राजाला दुसऱ्याच्या मालकीचा जिवंत खजिना भेट देता, याची तुम्हाला शरम वाटायला हवी. आबाजी तुम्हाला एकच सांगतो, अशीच असती आमुची आई सुंदर रूपवती, आम्हीही सुंदर झालो असतो वदले छत्रपती. परस्त्रीला पाहून आईची आठवण होणारे राजे हे देवांच्या पंगतीमध्ये बसू शकतात, यात संशय नाही. साडी चोळी माहेर करून तिला सन्मानाने कल्याणला माघारी पाठवले हे सांगायला नकोच. ज्या व्यक्ती कायम आदर करीत असतात ते कायमच आदरणीय व माननीय होतात. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज की म्हटल्याबरोबर आपल्या तोंडातून जय जयकार बाहेर पडतो आणि या जय जयकाराने मेलेले मुर्दे सुद्धा जिवंत होतील, असा शिवाजी महाराजांचा इतिहास त्यांच्यामुळे निर्माण झाला. ज्या जिजाऊ मातेची त्या जिजाऊ मातेची कूस किती धन्य असेल याचा विचार करा व स्त्रीला हीन लेखण्याचा प्रयत्न करू नका. स्त्रीचे आणखी एक रूप घरात हृदयात घर करून राहते. मुलीचे लग्न होते, ती सासरी जायला निघते, त्यावेळी ती गळ्यात पडते, तेव्हा आईचे काळीज अगदी पिळवटून निघते. दोघेही खूप रडतात. आई तिची समजूत काढण्याचा प्रयत्न करते, पण आईलाच दुःख सहन होत नाही. आपल्या पोटचा गोळा आपल्या हाताने दुसऱ्याला द्यायचा, तोही अनोळखी ठिकाणी, तोही नवीन ठिकाणी, ही जाणीवच मनाला वेदना करून जाते. आईने सांत्वन केल्यानंतर तिची नजर वडिलांच्याकडे जाते. वडील तर हा प्रसंग चुकवण्यासाठी कुठेतरी काहीतरी काम करण्याचा प्रयत्न करीत असतात, मात्र हे सारे खोटे असते, काम करण्याचे नाटक असते. जिथे वडील असतात तिथे ती धावत जाते आणि बाबा करून मोठ्याने ज्या वेळेला हंबरडा फोडते त्यावेळी कितीही पाषाण हृदयी असणारा वडील पुरुषपण विसरून जातो आणि त्याच्याही छातीतून दूध फुटते की काय अशी अवस्था त्याची होते. तरी तो स्वतःला सावरतो आणि तिला म्हणतो, बाळा नीट वाग, आनंदाने राहा, दुःख करून घेऊ नकोस. कारण तो बाप असतो, त्याला त्याचे कर्तव्य करावेच लागते. आपल्या दारातील झाड उपटायचे, त्याचे वय पंचवीस वर्ष झालेले असते, ते झाड उपटून दुसऱ्याच्या दारात लावायचे. ते त्या जागेत आले तर ठीक, नाही तर डोळ्या देखत सर्व नाश बघ बघाय.
याला लग्न म्हणायचे. मात्र हा विधी समाज मान्यता मिळवण्यासाठी करावा लागतो. वरील सर्व वाचले तर कार्यकर्तृत्वामध्ये मुलगी कोठेही कमी पडत नाही. तिच्याकडून कर्तव्यात कधी कसूर होत नाही. ती मुलाला कोठे कमी पडत नाही. अशा मुलीला मुलगा म्हणून सांभाळले, तिच्यावरती नामाचे, परोपकाराचे, कीर्तन भजनाचे, ग्रंथ वाचनाचे संस्कार करीत गेलो तर तिच्या सारखे मुलांनाही जमणार नाही, तेही ती करून दाखवेल. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर.